सांगली प्रॉपर्टीजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नवीन two B H K flat विकत पाहिजे? तुमच्यासाठी आहे हा खास टू बी एच के प्रशस्त फ्लॅट आकर्षक किमतीत. लोकेशन शंभर फुटी रोड, डायमंड हॉटेलजवळ, माने चौक येथे. vishrambag येथील prime location. Market, college, rickshaw stop, hospital यांसारख्या सर्व आवश्यक सुविधा अगदी जवळ. फ्लॅटचे वैशिष्ट्ये: नऊशे दहा स्क्वेअर फुटाचा प्रशस्त फ्लॅट, तिसऱ्या मजल्यावर लिफ्ट सुविधेसह, सेपरेट पार्किंगची सोय, स्टायलिश आणि आधुनिक इंटिरियर डिझाईन. अविश्वसनीय किंमत केवळ पंचेचाळीस लाख रुपये. तुमच्या स्वप्नातील घर घेण्यासाठी उशीर नका करू. घर प्रत्यक्ष पाहण्यासाठी आजच आमच्या ऑफिसला भेट द्या. तशाच नवीन फ्लॅट, प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.